घरपट्टी जनजागृती आंदोलनाने यावली नगरी दुमदुमली. यावली शहीद ग्रामपंचायतचा अभिनव उपक्रम. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अमरावती राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे जन्मगाव ग्राम यावली शहीद येथील ग्रामपंचायतीच्या वतीने राज्यातील पहिले अभिनव आंदोलन घरकर भरण्यासाठी आयोजित करण्यात आले होते. आंदोलनामध्ये सरपंच शिल्पा खवले, उपसरपंच नितीन पाचघरे, ग्राम अधिकारी बैलमारे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, गावकरी सहभागी झाले होते. गावकऱ्यांनी आपल्याकडे असलेल्या थकीत कराची भरणा नियमित केली पाहिजे, त्या रकमेतून गावच्या सर्वांगीण विकासाकरिता उपाययोजना करता येईल. शिवाय वसुली करावर आधारित ग्रामविकासाचे कार्य असून जास्तीत जास्त गावकऱ्यांनी तात्काळ कराची भरणा करावी. अनेक दिवसांपासून थकीत असलेले कर गावकऱ्यांनी सवलतीच्या दरात भरून शासनाच्या सवलतीच्या योजनेचा फायदा घ्यावा, तसेच आपला घरकुल नियमित भरावा याकरता यावली शहीद ग्रामपंचायत अंतर्गत जनजागृती आंदोलन करण्यात आले. या राज्यातील पहिले जनजागृती आंदोलन असल्याचे बोलले जात आहे. यावली शहीद गावातील प्रमुख मार्गाने विविध घोषणा देत ही आंदोलक मंडळी मार्गक्रमण करत होती. यावेळी या रॅलीमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे वेशभूषा धारण केलेले व्यक्तिमत्व सहभागी झाले होते, तर दिव्यांग बांधव सुद्धा या जनजागृती रॅलीमध्ये सहभागी झाले. यावेळी सरपंच सौ शिल्पा खवले, उपसरपंच नितीन पाचघरे, ग्राम अधिकारी ललित बैलमारे, ग्रामपंचायत सदस्य योगेश निंभोरकर, सदस्या निरंजना मेश्राम, माजी सरपंच अलका दामले, तुषार खवले, गंगाधर श्रीखंडे सह सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामवासी सहभागी झाले होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.
आम्ही यावली शहीद या गावामध्ये करवसुली आंदोलनाचा हा महाराष्ट्रातील पहिलाच उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामुळे आम्हाला आशा आहे की नक्कीच जनजागृती होऊन जनतेमध्ये कर भरण्याची जी भावना आहे ती नक्कीच जागृत होणार आहे. करवसुली नसल्याकारणाने गावचा विकास हा थांबलेला आहे. करवसुली ही करभरणा करणे हे नुसतं एक आपलं एक खर्चाची बाब नसून ती एक भविष्यासाठी जे आपण जे तरतूद केलेली असते. आणि करवसुली जर झाली आणि ग्रामपंचायत जवळजवळ पैसा आला तर ग्रामपंचायत गावकऱ्यांच्या मूलभूत गरजा ह्या पूर्ण करू शकतात. आणि गावच्या मूलभूत गरजा जशा भरपूर राहतात, जर मूलभूत गरजाच पूर्ण झाल्या नाही तर आपण समोर गावचा विकास करू शकणार नाही आणि म्हणून आम्हाला हे आंदोलन करणे गरजेचं वाटलं आणि आम्हाला शाश्वती आहे की आमचे गावकरी त्याला नक्कीच प्रतिसाद देतील.
नमस्कार, मी नितीन पाचघरे, ग्रामपंचायत उपसरपंच यावली शहीद. हा जो आंदोलनाचा एक भाग असल्यामुळं जनजागृतीसाठी करपट्टी, विद्युत, रोषणाईसाठी, जो नालेसफाईसाठी जो पैसा लागतो, हा पैसा उपलब्ध करण्याचा घरपट्टीतूनच एक माध्यम असतो. तो पैसा जर आपल्या जर ग्रामपंचायतपर्यंत जर येत नसेल तर ही जी मूलभूत जे सुविधा आहे ही आपण जनतेपर्यंत पोचू शकत नाही. आणि या माध्यमातूनच आंदोलन या माध्यमातून प्रत्येक गावातल्या नागरिकापर्यंत पोचण्याचा एक हा उद्देश होता. हा उद्देश सफल होईल असा आमची अपेक्षा आहे, आशा आहे. आणि या येणाऱ्या पैशातून जो थांबलेला विकास आहे तो आम्हाला पूर्ण करायचा आहे, समोर न्यायचा आहे. हा विकासाचा ध्यास आम्ही सरपंच शिल्पाताई खवले, मी उपसरपंच नितीन पाचघरे, आमचे बैलमारे साहेब, आम्ही सर्वांनी हा सर्व सदस्यांनी हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला आणि करू आणि याच्यातून निश्चितच आम्हाला यश येईल अशी आमची अपेक्षा, आशा आहे.
वसुल्या असतात त्या नाविन्य 10%, 15%, 20%च्या वर जात नाहीत. परंतु असं जर आपल्याला करायचं असेल तर त्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून आम्ही एक नवीन दिशा देण्याचं सर्व ग्रामपंचायतीनं ठरवलं आणि एक महाराष्ट्रातला हा एक अभिनव उपक्रम आहे ज्याला आम्ही घरपट्टी आंदोलन म्हटलं. खरं म्हणजे हे आंदोलन नसून जबाबदारी, जाणीव आणि त्यांना ह्या संदर्भातला जनजागृती हा त्याचा मुख्य उद्दिष्ट होता. म्हणून हे आंदोलन आम्ही केलं. हे आंदोलन आमचं खूप यशस्वीरित्या पार पडलेलं आहे असं आम्ही म्हणतो आणि याचं फलित म्हणून नक्कीच गावातले लोक, ग्रामस्थ हे घरपट्टी, पाणीपट्टी हे सगळं टॅक्स भरतील आणि ग्रामपंचायतला समृद्ध करतील अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
भारत माता की, भारत माता की. घरपट्टी भरा, घरपट्टी भरा, घरपट्टी भरा. भारत माता की. घरपट्टी भरा, गावाचा विकास करा, गावाचा विकास करा.
येऊ द्या थोडंसं, येऊ द्या. कर नाही तर, कर नाही तर. गावागावाशी जागवा, भेदभाव हा समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्यामध्ये. तर ग्रामपंचायत कार्यालय यावली शहीद, पंचायत समिती अमरावती अंतर्गत घरपट्टी आंदोलनाचा हा आगळा वेगळा आहे.
भरा. बोलो महात्मा ज्योतिबा फुले की जय. डॉक्टर साहेब आंबेडकर की जय. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. गाडगे महाराज की जय. अरे घरपट्टी भरा, टॅक्स भरा.
कर नाही तर कर नाही तर कर नाही तर.
अरे घरपट्टी भरा, घरपट्टी भरा.
घरपट्टी आंदोलन, घरपट्टी आंदोलन.
अरे घरपट्टी भरा, घरपट्टी भरा. बोलो भगवान वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज की जय. मूर्ती गाडगे महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. क्रांती सूर्य ज्योतिबा महात्मा फुले की जय. शहीद वीरों की जय. राष्ट्रसंत, राष्ट्रसंत, सब साधू संतन की जय.